अत्याचार स्थळावर बेधडकपणे वावर असलेला आपल्याला दिसलाय. घटनास्थळावरील पुराव्यामुळे यात छेडछाड होण्याची शक्यता आहे.
स्वारगेटच्या एस टी स्टँडवरती एका महिलेवरती सकाळी साडेपाचच्या सुमाराला अत्याचार घडल्याची घटना समोर आल्यावर मी आज इथे भेट दिली आणि भेट देऊन संबंधित पोलीस अधिकारी तसंच पुणे शहराचे डी सी पी निखिल पिंगळे यांच्यासह त्यांच्याकडून माहिती घेतली. तसंच त्यांचे आगार निरीक्षक आणि आगार व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी पण बोलले. एफ आय आरसुद्धा पाहिला. परिवहन मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर वा ट्रान्सपोर्ट क सचिव श्री विवेक भीमनवार यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे. आरोपीपर्यंत लवकरात लवकर पोचण्यामध्ये पोलीस यशस्वी होतील याची मला खात्री वाटते, कारण पोलिसांना बरेचसे धागेदोरे मिळालेले आहेत. पण मला जी त्रुटी दिसली त्याच्यामध्ये बस बंद नव्हती, लॉक नव्हती आणि ती लॉक करण्याची व्यवस्थाही होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. ते मला असं वाटतं तपासून घेतलं पाहिजे, तशात त्यातून काय मार्ग निघू शकतो जेणेकरून ड्रायव्हर कंडक्टर उतरल्यावर बस ही लॉक झालीच पाहिजे आणि बस लॉक नसेल होत तर त्याला वेळप्रसंगी बाहेरूनसुद्धा तशी यंत्रणा कड्या आणि कुलपांची वगैरे करायला आणि तिची जबाबदारी कोणावर हे ठरवणं आवश्यक आहे, नाहीतर त्याचा गैरफायदा घेणाऱ्या यंत्रणा बरेचसे गैरव्यवहार करू शकतात.